वन टू आणि थ्री.
ए ते दोन चार पाचच आहेत त्यातले मोठे. काय पोट पडला.
अरे बोन पडलेला आहे. आणि अशा प्रकारे अरे बघा कसे खायला उडून पडलेले आहेत.
अरे हे दोन तीनच आहेत त्यासाठी. काहीच आम्ही आलेले आहेत आता ताडगोळे खायला.
आता आम्हाला पण दाखव एवढं एकटा एकटा काय.
आणि हे बघा आमचे पार्टनर. हाय करा रे.
हाय हाय
अरे तसं ना मोबाईल पकडायचा.
अंगाय
आणि हे बघा आता आम्ही गोटे पाडणार आहे तिकडचे.
हे कवले गोटे आहेत ते दाखवू नको.
हे कवले आहेत पण थोडं पुढे जाऊन बघूया आपण, शोधू. काय नजारा बघा, असा नजारा कुठे भेटणार ना, फक्त पास्थळ गावातच.
कोणतरी महाराजची गांड मारून गेलेला आहे.
आणि ते बघा आमचे पार्टनर येत आहेत लाकडी घेऊन.
आणि हे आलेले आहेत आडफेड.
आप हाय गाईज, चला पुढे भेटूया आपण, कंटिन्यू राहा. आम्ही मला माड भेटलेला आहे. हे बघा गोटे. हेपट हेपट हेपट
हे फिरव ती गोट्याला लागत आहे
तो गाइस आपने कभी देखे गोटे? नहीं?
तारगोळे तारगोले कहते हैं उसको.
खाली येऊन घे इंग्लिश में.
ए दीपक इकडे क्लिअर दिसते बघ. ओय कशी तुटत आहे ती दिसते बघ इकडं माझ्याकडे झूम कर.
तो गाइस
हॅलो उलटी टाक उलटी.
आणि गाइस आपण बघू शकतात अंपायर अंपायर काय बोलतात आता बघू.
बस किती झुमिंग करेन भाई.
अंपायर बोला.
सांग थकलेला आहे माणूस आमचा. तुटत आहे ती दिसते बघ इकडं माझ्याकडे.
गाइस न्यू ब्लॉगर का नाम है
सायराम माने
चिकन डिनर कर रहे लवकर.
भाई पाडत पण साहिलच आहे. ते बघ दिसतो अख्खा मागे.
हलवू नको. हा खेच तशीच
मी जम्मू
खेच, कापलंय. हा
याच्याकडे दाखव ना कॅमेरामॅन.
थोडी वरती घे, अशी फिरव. होय वरती घे, अशी फिरव. हा खेच.
दुसऱ्या पेंडीला अटकली का?
नाही खेच. हा खेच.
पडण्यात जमा
टाक
हा हा तशीच. अशी घे साराम, अशी घे.
टाकू दे.
इकडे इकडे. हा कापड जमाय. होय वरती घे. हा अशी घे, इकडेच फिरव. वरती घे.
तुझ्या आजची अडकली.
हा अशी फिरव.
खेळ. हा हा फिर हा
हे बघ. हा फिरव, खेच.
फिरव वरती घे. हा खेच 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 न काढतो कशाला.
पाहिजे लागलं बाटली हा पाहिजे लागलं.
आणि थकलेला आहे सायराम, थकलेला आहे.
आता काय लवडा भेटणार आहे. थांब दाखव.
आता याची जागा घेणारा लाख्या,
विजा आलाय, कपडा घे ना.
लाख्या आलेला आहे आता. खेच.
जाणं तिकडे पडला असेल.
आणि आता सक्सेसफुल होणार आहे.
व्हिडिओ काढ.
तिथे खाली चालतं.
खाटी पण आता दोघं दोघं लागलेले आहेत गोटे पाडायला.
थांब थांब ना.
ए चाकू दे.
काय समजत नाही त्यांना गोटे कसे पाडायचे. आणि लाख्या ट्राय करत आहे.
गाइस इधर काम चल रहा है और ये इधर हराम चल रहा
घे.
इधर गोटा खा रहा है
है. ऐसे.
साई. साई एकटा एकटा मजा घेत आहे साई. आणि परत
सांग.
सायराम थकलेला आहे
एवढा पूर्ण पाहिजे. अरे चाकू तो घे.
आणि आता चढ चढायची ट्राय करत आहे रवी. गोटे पाडून झालेले आहे. आता एक जागा बघत आहे सावली गोटे खायला. आणि आमचा लाख्या गेलाय पुढे पेंड्या घेऊन ना. आणि बघू शकता चारी बाजूला जंगल ही जंगल आहे. माझ्या हातात एक पेंड आहे आणि मागचे येत आहेत. आणि बघू शकता अजून एक माड भेटलेला आहे आम्हाला.
ए आदिवासी
गोटे आहेत किती, दोन पेंड्या आहेत ना रे?
हो ही असं पण आहे.
दोन पेंड्या आहेत.
ए भारी आहे पेंडी. हे बाजू सीन पण आहे. रवी सर
गोटे आहेत जाम.
तीन पेंड्या ते बघ अडशीन.
आता पाडणार आहेत आम्ही.
ती बघ अडशीन पण आहे.
इकडे पण आहेत.
हे रवी आकुड्यान रे आकुड्यान
आणि आता आज जाम गोटेच गोटे खाणार आहेत.
मस्त लांब लांब. अरे कोणती
आणि हा बघा गपचूप गपचूप खातो, गपचूप गपचूप मजा आहे याची. तिसरा माड बघितलेला आहे आणि पाडायची कोशिश. आणि आता पाडत आहेत.
आणि पडत नाही. फायनली पडलेली आहे पेंड.
दम लागतो जाव.
हा फायनली एक पेंड पडलेली आहे.
अरे का आता ट्रेनी लाकडी
दुसरी पेंड पाडण्यासाठी सायराम आणि फायनली पडलेली आहे, पडलेली आहे दुसरी पेंड फायनली.
पुष्कळ पुष्कळ केलं पक्की तुला.
आता अजून एक दोन पेंड्या बाकी आहेत. आणि इकडे ताव घेतलेला आहे रवीने, बघू शकता गोटे खायला.
अरे का ताव घेतलाय.
आणि सायराम आता तिसरी पेंड पाडत आहे, बघूया पड पडतात का नाही.
एक एक तुला पाडायला लागेल ना तेव्हा तू
सायराम एक एक गोला पाडत आहे. आता
ए रवी बघ रे चांगला आहे का मग आजची पाडू.
बघू शकता एवढे गोटे पाडलेले आहेत.
हातावर टाक हातावर ते
किती तीन माडावरचे ना, चार चार माडावरचे पाडलेले आहेत.
चार माडावरचे पाडलेत गाईच.
आणि पोरं ही थकलेली आहेत, मेहनत
इथे पाणी लाकड हे टाक
जाम थकलेली आहेत.
मेहनत केली आले आणि आता खायला सुरुवात होणार आहे.
मेहनत फडका दे रवी काढून.
कोची नाही आणली का?
आणि हे पहिलाच पाणी म्हणे पिऊन
लाईक करो, फॉलो करो, सबस्क्राईब करो,
फडका बांधला बा आम्ही.
हा दीपेश.
हमको आगे बढ़ाओ.
हा
तुझा दाखव ना.
हा डुलते ना कुठे पडन तुला फट बघ. हा हार का
चालू केलं का? येऊन बसू आता.
थांब थांब आता सगळं करू टायमिंग वर करतो.
आता कसे खायला लागलेत बघा, नुसता ताव घेतलाय, एक एक उचलतात बस. बघू शकता तुम्ही पण या खायला गोटे, नुसता तावावर ताव घेतलेला आहे. एक एक सेकंदाला लगेच एक एक धपाधप उचलतात. बघा हे बघा,
एक खाऊन झाला महा ते धपाधप खाता थोडा
तुमचं काय बोलणं आहे, तुमचं काय म्हणणं आहे?
धपाधप तीन तीन काला ना महा एकच चालू आहे.
उडी पाडलेली आहे सर्वांनी.
खतम.
आता बघू शकता आता शर्यत लागणार आहे गोटे खायची.
मी पण चालू.
आणि
सर्वे काढायचे.
बघा आता
चल काय तुला.
ए सर्वे नाही लावड्या,
नाही नाही आता सतम.
आता बघा,
सर्वे घे.
वन टू आणि थ्री.
ए ते दोन चार पाचच आहेत त्यातले मोठे. का फोन पडला?
अरे बोन पडलेला आहे. आणि अशा प्रकारे अरे बघा कसे खायला उडून पडलेले आहेत.
अरे हे दोन तीनच आहेत त्यासाठी.
अरे तुला काय भेट
हे धपाधप खातात बस, खातात बस.
का खाता?
अरे अरे काय रे आहे? मोबाईल लांब घे ना थोडस. सगळे व्हिडिओ बंद कर.